लाडक्या बहिणींकरिता अतिशय आनंदाची माहिती आहे. महाराष्ट्र राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असलेल्या सर्व महिलांना PM आवास योजनेअंतर्गत घरकुल योजनेचा लाभ दिला जाणार आहे. लाडक्या बहिणींना आता एकाच वेळी 3 योजनांचा लाभ एकत्रित मिळणार आहे. केंद्रीय मंत्री शिवराज सिंग चौहान नेमकेच जाहीर केले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेत असलेल्या सर्व पात्र महिलांना PM आवास योजनेचा लाभ दिला जाणार आहे. तर पहा, आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेत असलेल्या लाडक्या बहिणींना स्वतःचे घर मिळणार आहे आणि सोबतच 3 योजनांचा लाभ एकत्रितपणे लाडक्या बहिणींना मिळणार आहे. तर यामध्ये कोणत्या लाडक्या बहिणींना घरकुल योजनेचा लाभ मिळणार आहे, सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाची माहिती आहे. पूर्ण माहिती समजून घेण्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेत असलेल्या सर्व महिलांना महिन्याला 1500 रुपये दिले जातात आणि महायुती सरकारने म्हटल्याप्रमाणे आता लाडक्या बहिणींना 1500मध्ये वाढ करून 2100 रुपये महिनासुद्धा मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ज्या महिला लाभ घेत आहे त्या सर्व महिलांना अन्नपूर्णा योजनेअंतर्गत वर्षाला 3 सिलेंडरसुद्धा फ्रीमध्ये या ठिकाणी दिले जात आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत हप्त्यातसुद्धा वाढ करून देण्यात येणार आहे. म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 2100 रुपये महिनासुद्धा लाडक्या बहिणींना मिळणार आहे. आणि आता केंद्रीय मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी घरकुल योजनासुद्धा लाडक्या बहिणींना देण्यात येणार आहे असे जाहीर केलेले आहे. आता घरकुल योजनेकरिता ज्या लाभार्थ्याकडे टू व्हीलर असेल, 5 एकर शेती असेल, यामध्ये अर्ज करता येणार आहे आणि त्याला घरकुलाचे लाभ मिळणार आहे. विशेष गरीब कुटुंबाला या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. ज्या बहिणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेत आहे अशा लाडक्या बहिणींना सरकारमार्फत आता घरकुल दिले जाणार आहे. ज्या गरीब परिवाराकडे घर नाही किंवा कच्चे घर आहे अशा सर्व परिवारांना याचा लाभ मिळणार आहे. विशेष लाडक्या बहिणींना यामध्ये प्राधान्य देण्यात आलेले आहे. तर लाडक्या बहिणींकरिता अतिशय आनंदाची माहिती आहे. सर्व लाडक्या बहिणींना आता स्वतःचे घर मिळणार आहे. या योजनेविषयी येणारी प्रत्येक नवीन update तुम्हाला या चॅनलवर मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींना मिळणारे घरकुल याविषयी येणारी प्रत्येक नवीन update तुम्हाला लवकरात लवकर मिळावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अतिशय महत्त्वाची माहिती आहे, माहिती सर्वांना मिळाली पाहिजे याकरिता नक्कीच व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.